दक्षिण पूर्व आशियामध्ये फिलिपाईन्स चीन युद्धाचे ढग आहेत असं सध्या परिस्थिती निर्माण झाली आहे. दक्षिण चीन समुद्रातील सागरी सीमेवरून चीनशी वाद सुरू झालाय. फिलिपाईन्सनं चीनवर कुरापतखोरीचा आरोप लावलेला आहे. फिलिपाईन्सनं अमेरिकेकडे एफ सिक्स्टीन या लढाऊ विमानांची मागणी केलेली आहे. त्यामुळे चीन आता प्रचंड संतापलाय आणि फिलिपाईन्सला कडक इशारा चीनकडून सातत्यानं दिला जातोय. अमेरिकेकडून एफ सिक्स्टीन विमानं मिळाली तर फिलिपाईन्सचं बळ वाढणार आहे आणि चीनसाठी ही गोष्ट प्रचंड धोकादायक असेल यात शंका नाही. त्यामुळे दक्षिण पूर्व आशियामध्ये आता फिलिपाईन्स चीन अशा युद्धाचे ढग एकंदरीत दिसत आहेत. या सगळ्या संदर्भात आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. निवृत्त हवाई दल अधिकारी शिवाली देशपांडे सध्या आपल्याशी जोडल्या गेल्यात. शिवालीजी, आपलं खूप खूप स्वागत आहे पुढारी न्यूजवर. सध्या आपण बघतोय की चीन प्रचंड आता संतापलाय, कारण फिलिपाईन्सनं थेट अमेरिकेकडून लढाऊ विमानं मागितली आहेत. तुम्ही एक हवाई दल अधिकारी म्हणून जेव्हा कार्यरत होता त्या सगळ्या सेवेदरम्यानचा अशा पद्धतीच्या घटना घडल्यानंतर तुम्ही कसं पाहता याच्याकडे, काय नेमके परिणाम होऊ शकतात?
बघा, आपल्याला हे माहिती आहे सगळ्यांना की साऊथ चायना सी वरती चायना आपला हक्क दाखवून राहिला आहे. साऊथ चायना सी मध्ये भरपूर असे छोटे छोटे आयलंड आहेत की जे भरपूर वेगवेगळ्या वेगवेगळ्या देशांच्या आहेत. तसेच फिलिपिन्सचे पण असे एक दोन तीन आयलंड आहेत ज्याच्यावरती फिलिपिन्स हे त्यांचं वर्चस्व दाखवायचा प्रयत्न करून राहिलेले आहे आणि ते ऑलरेडी त्यांचं वर्चस्व आहे.
हम्म
हे जे दोन तीन आयलंड आहेत ज्या आयलंडला हे कॅप्चर आहेत, कॅप्चर आहेत, प्रयत्न आहेत.
शिवालीजी, तुमचा आवाज काही कारणानं आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. पुन्हा एकदा तुमच्याशी संपर्क करायचा प्रयत्न करू. मात्र पुन्हा तुर्तास धन्यवाद दिलेला या सगळ्या माहितीसाठी आणि केलेल्या चर्चेसाठी. याच विषयावर आपण आंतरराष्ट्रीय अभ्यासक सौरभ गणपती यांच्याशी बोलणार आहोत. सौरभजी, स्वागत आहे पुढारी न्यूजवर. सध्या दक्षिण पूर्व आशियात थेट फिलिपाईन्स आणि चीन अशा युद्धाचे काही संकेत मिळत आहेत. तुम्ही एक आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक म्हणून कसं पाहता याच्याकडे?
सध्याचं जरी हे सावट असलं तरी सुद्धा ह्याची सुरुवात जवळपास एक बारा वर्षापूर्वी झाली होती.
हम्म
आपण एका गोष्टीचा जर का विचार केला तर जर का जागतिक नकाशा बघितला तर ह्या नकाशामध्ये दक्षिण पूर्व आशिया जो आहे त्या तो भाग हा सर्वाधिक भूभाग असलेला पण समुद्रातला भूभाग आहे. म्हणजे जगभरातला जर का तुम्ही नकाशा बघितला तर समुद्र जिकडे जिकडे लागतो, महासागर, पॅसिफिक असेल, नॉर्थ साऊथ किंवा मग अटलांटिक नॉर्थ साऊथ किंवा हिंदी महासागर, कुठचाही जर का तुम्ही महासागर बघितलात समजा, तर अशा ठिकाणी इव्हन आर्क्टिक सागराच्या इकडे पण बघा, तुम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणावर जमीन दिसत नाही.
जी
इथे मोठ्या प्रमाणात तुम्हाला जमीन दिसते. जेव्हा जमिनीचे भूभाग येतात, समुद्राच्या खालची थोडीशी शॅलो किंवा उथळ जमीन येते, तिथे मग तुम्हाला मोठमोठ्या प्रमाणावर खनिज आणि मोठमोठ्या प्रमाणावर इतर नैसर्गिक साधन संपत्ती सापडत असते.
हम्म
अगदी प्राणी साधन संपत्ती असेल किंवा जैव प्रकारची कोणतीही साधन संपत्ती असेल.
जी.
अशा सिच्युएशनमध्ये चीन सारख्या एखाद्या देशाचा डोळा त्या साधन संपत्तीवर असूच शकतो.
हं.
दहा वर्षापूर्वी हे असं घडलं होतं की त्यावेळेला सुद्धा, म्हणजे आता साऊथ चायना सी आणि फिलिपाईन्स हा भाग, साऊथ चायना सी हा जो भाग आहे तो चायना आणि फिलिपाईन्सच्या बरोबर मधला आहे.
हं.
आता ह्याला नावच साऊथ चायना सी आहे, पण हिलरी क्लिंटन ज्या वेळेला होत्या दहा वर्षापूर्वी त्यांनी अधिकृतरित्या या भागाला फिलिपाईन्स ओशन असं नाव द्यायचा प्रयत्न केला होता. म्हणजे साऊथ चायना सीच्या ऐवजी फिलिपाईन्स ओशन, त्यांनी एक मोठा चिमटा काढला होता.
हं, हं.
म्हणजे त्यावेळेला चीनची ह्या भागावर असलेली नजर आणि त्याला अमेरिकेला त्याच्यात करायचा असलेला हस्तक्षेप, या दोन्ही गोष्टी त्यावेळेला डोळ्यावर आल्या होत्या.
निश्चित. हां.
आता यंदा काय घडलं?
जी, निश्चित सौरभजी, आणि तुम्ही जसं म्हणताय की या सगळ्या दरम्यान आता थेट लढाऊ विमानं मागवल्यानंतर या देशामध्ये नेमकं काय घडामोडी घडतायत हे बघणं तितकंच महत्त्वाचं आहे.